एखाद्या पराभवाचा धक्का हा खूप लागतो, म्हणजे तो पराभव सहनच होत नाही आणि मग मानसिक संतुलन गमावल्यासारखं आपण काहीही बोलायला लागतो किंवा वागतो. तसं महाराष्ट्रातल्या विधानसभेतील पराभवानंतर महाविकास आघाडीचं झालंय. म्हणजे एक एक दिवस त्यांना सत्तेपासून दूर बसणं आता अवघड होत चाललंय. आता निकाल लागून तीन महिने झाले, सरकार आलं, कामं सुद्धा सुरू झाली, पण यांचं तेच तेच उकरणं आणि तेच तेच रडगाणं काही संपत नाहीये. या पराभवामुळे महाविकास आघाडीकडून सातत्याने निवडणुकीविषयी शंका घेतली जाते. म्हणजे सत्तेची हाव यांना काही शांत बसू देत नाहीये, त्यामुळे रडीचा डाव हे सगळे खेळतायत. म्हणजे कधी ईव्हीएम वर आरोप कर तर कधी निवडणूक आयोगालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं कर, असा प्रकार रोजच्या रोज होऊ लागलाय. आता rahul gandhi यांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेत नव्याने पुन्हा एकदा जुनेच प्रश्न उपस्थित केले. सोबत sanjay raut आणि supriya sule सुद्धा होत्या. ते म्हणतात ना, खूप जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, असं वर्णन याचं करावंसं वाटतंय. म्हणजे एक लाडावलेला राजकुमार, एक लाडावलेली राजकन्या आणि एक सेनापती, असे हे तीन यार एकत्र बसले आणि यांनी एकदाची पत्रकार परिषद घेतली. म्हणजे यांनी एक मोहीमच हाती घेतली, ती फत्ते करण्यासाठी यांचे हे सगळे केविलवाणे प्रयत्न. आता rahul gandhi काय म्हणाले, तर या निवडणुकीत हिमाचल प्रदेशातील लोकसंख्ये एवढे मतदार वाढले, महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या तुलनेत मतदार कसे काय वाढले? महाराष्ट्राची लोकसंख्या नऊ कोटी चोपन्न लाख, मग मतदार त्यापेक्षा अधिक कसे? निवडणुकीपूर्वी एवढे मतदार आले कुठून? पाच महिन्यात सात लाखापेक्षा अधिक मतदार आले. विधानसभेत एकोणचाळीस लाख नवीन मतदार आले कसे? असे अनेक सवाल त्यांनी उपस्थित केले. rahul gandhi यांनी हे प्रश्न उपस्थित केले असले तरी याची उत्तरं याआधीच निवडणूक आयोगाने दिलेली आहेत. मुळात लोकसभेत अनेकांनी मतदान केलंच नव्हतं, अनेकांची नावं मतदार यादीत नव्हती, काहींनी नोंदणीच केली नव्हती. मग लोकसभेनंतर नव्याने मतदार नोंदणी करण्यात आली, त्यासाठी आर एस एसने बराच पुढाकार घेतला. मतदान करण्यासाठी त्यांनी मोहीम हातात घेतली होती, मतदारांना जागरूक केलं. पण सध्या निवडणूक आयोग ही संस्था जी आहे ती महाविकास आघाडीने आरोपीच्या पिंजऱ्यात उभी केलेली आहे. त्यामुळे त्यांनी कितीही स्पष्टीकरण दिली तरी त्याला केराची टोपली दाखवली जाते. म्हणजे त्यांनी कितीही उत्तरं दिली, स्पष्टीकरण दिली तरी यांचा त्यांच्यावर काही विश्वास बसत नाही आणि तो ठेवायचाच नाही हे यांनी ठरवून घेतलंय.
निवडणूक आयोगाने म्हटलं होतं की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान अठ्ठेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार इतके मतदार वाढले. अर्थात त्यातले आठ लाख मतदार हे अपात्र ठरले. त्यामुळे चाळीस लाख मतदारांची नोंदणी झाली. पण rahul gandhi यांना याच चाळीस लाख मतदारांवर आक्षेप आहे. आता या सगळ्या चाळीस लाख मतदारांची यादी rahul gandhi यांना हवी आहे. त्यातून ते पोलखोल करण्याचा प्रयत्न करणार आहेत म्हणे. आता त्यातून ते काय साध्य करणार आहे हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आता यामध्ये ना एक गंमत आहे, म्हणजे मतदारसंख्येत हेराफेरी झाली हा यांचा मुद्दा आहे. आता एकच आकडा दरवेळी सांगायचा ना की इतके मतदार कसे वाढले, पण दरवेळी वेगवेगळे आकडे सांगून हे दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. आता अठरा जानेवारीला पटनामध्ये बोलताना rahul gandhi म्हणाले की महाराष्ट्रात एक करोड मतदार वाढले. तीन फेब्रुवारीला संसदेत बोलताना हा आकडा सत्तर लाख होता आणि आता पत्रकार परिषदेत हा आकडा एकोणचाळीस लाख आहे. आता यातला कोणता आकडा खरा मानायचा, म्हणजे नक्की किती मतदार वाढले? एका आकड्यावर तुम्ही स्थिर राहा ना. आता rahul gandhiंचा हा आकड्यांचा खेळ एकदा ऐकूया.
महाराष्ट्र में लोकसभा में और विधानसभा में एक करोड़ वोटर का फर्क है.
The difference between Lok Sabha and Vidhan Sabha was the population of Himachal. The entire population. What? Almost seventy lakh new voters suddenly arrived between Lok Sabha and Vidhan Sabha. thirty-nine lakh voters, मतलब हिमाचल का जो पॉपुलेशन है वो ऐड कर दिया लोकसभा दो हज़ार चौबीस एंड विधानसभा दो हज़ार चौबीस के बीच में.
आता हा आकड्यांचा खेळ झाला. आता यावर sanjay raut हे सुद्धा म्हणतायत की एकोणचाळीस लाख मतदार बिहारच्या निवडणुकीत सुद्धा दिसतील, मग पुढे उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत सुद्धा वाढलेले दिसतील. आता यांच्या या विधानावर हसावं का रडावं हेच कळत नाहीये. मंत्री nitesh rane यांनी तर त्यांच्या खास शैलीत या तिघांना थ्री इडियट्स असं म्हटलंय. ते काय म्हणालेत पाहूया.
नाही, मी ऐकलं आज थ्री इडियट्सची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामधला ए त्याच्यामधले तीनमधले दोन तर ई व्ही एमवर निवडून आलेले आहेत. हां, rahul gandhiजी आणि सुप्रियाताई आमच्या. एक shivsenaच्या आमदारांच्या आशीर्वादामध्ये निवडून आलेला आहे, बॅकडोरवाला आहे आमचा संजय राजाराम राऊत, हां, हां, आमचा भांडूपचा देवानंद. हां, म्हणजे ह्या तिघांची विश्वासार्हता काय? म्हणजे सगळे तिघ तिघांमध्ये दोघं अगर ई व्ही एमवर निवडून आले असतील, मग हीच पत्रकार परिषद लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर का घेतली नाही, निकालानंतर का घेतली नाही?
बरं, मतदार संख्या वाढली हा मुद्दा झाला. आता मुद्दा राहिला ईव्हीएमचा.
ईव्हीएमच्या नावाने ओरडणारे बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असं म्हणतायत, पण बॅलेट पेपरवर सुद्धा हे पराभूत झालेत. आत्ता उत्तराखंडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात आल्या. महापौर पदाच्या निवडणुकीत अकरा पैकी दहा जागांवर भाजप विजयी झालं, तर एका जागेवर अपक्षाचा विजय झाला. congress इथे पराभूत झाली. इथे ईव्हीएम नव्हतं, बॅलेट पेपर होतं. आता nitesh rane म्हणाले त्याप्रमाणे हे पत्रकार परिषद घेणाऱ्यातील दोघं rahul gandhi आणि supriya sule हे ईव्हीएम वरच निवडून आलेत, तर तिसरा साथीदार sanjay raut हे आमदारांच्या आशीर्वादाने निवडून गेलेत. ईव्हीएम वर तर हे कधी लढलेच नाहीयेत. आता मध्यंतरी ईव्हीएम वरून महाविकास आघाडी बोंबाबोंब करत असताना याच सुप्रियाताईंनी वेगळी भूमिका घेतली, म्हणजे डायरेक्ट यू टर्न मारला. याच ईव्हीएम वर मी निवडून आले, त्यामुळे पुरावे नसताना आरोप करणं चुकीचं आहे असं या ताई बोलल्या. म्हणजे ईव्हीएमचा मुद्दा चुकीचा आहे हे यांनी सुद्धा मान्य केलं. या मुद्द्यात दम नाही हे समजल्यावर आकड्याचा खेळ करायला यांनी सुरुवात केली आणि असं काहीतरी बोलायचं की स्वतःही संभ्रमात आहेत आणि जनतेच्या मनात सुद्धा शंका कुशंका निर्माण करायच्या. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा यावर खोचक टीका केली आहे. जब एक ही चुटकुला बार बार सुनाया जाए तो उस पर हसा नहीं करते असं म्हणत त्यांनी खोचक टोला लगावलाय आणि याला विनोदच म्हटलाय. दिल्लीचा पराभव दिसत असल्यानं त्याचं कव्हर फायरिंग करण्याचा प्रयत्न आता rahul gandhi करत असल्याचा आरोप सुद्धा फडणवीसांनी केलाय. आपल्या सोशल मीडिया एक्स प्लॅटफॉर्मवर त्यांनी ही खोचक टीका केली आहे. खरं म्हणजे यांचं कसं झालंय ना, म्हणजे एखादा दहावीची परीक्षा देणारा विद्यार्थी नापास झाल्यावर माझा अभ्यास झाला नव्हता किंवा मी नीट तयारी केली नव्हती, मी पेपर नीट लिहिला नाही हे न सांगता बोर्डानेच अवघड पेपर काढला, बोर्डाच्या सिस्टीममध्येच गोंधळ आहे, चेक करणाऱ्यांनी काहीतरी गडबड केलीये, माझ्या विरुद्ध कटकारस्थान केलंय असं सांगण्यासारखं आहे. आत्मपरीक्षण हा शब्द ना काँग्रेसकडे ना sanjay raut यांच्याकडे, म्हणजे दिल्लीत सुद्धा काँग्रेसचे तीन तेरा वाजलेत. त्यामुळे आता निवडणूक आयोग, ईव्हीएम, मतदार यांच्या नावाने ऊर बडवण्याशिवाय यांच्या हातात आता काहीच उरलं नाहीये हे बहुतेक यांच्या सुद्धा लक्षात आलंय. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar D G nine. नमस्कार.